नमस्कार, व्हेज व्हरायटीजमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक कोकणी पदार्थ ज्याचं नाव आहे मुष्टी पोळो. मुष्टी पोळो म्हणजे काय? थोडक्यात मुष्टी म्हणजे मूठ आणि पोळो म्हणजे डोसा. तर ह्या डोशासाठी आपण जे प्रमाण घेणार आहोत ते मुठीच्या साह्याने घेणार आहोत. युज्वली आपण जे वाटीने माप घेतो त्याच्याऐवजी आपण मुठीने माप घेणार आहोत. त्यामुळे ह्या पदार्थाचं नाव आहे मुष्टी पोळो. चला तर मग बघूया हा पदार्थ कसा करायचा ते.
तर आता आपण सगळं प्रमाण मुठीच्या साह्याने घेऊया. दोन मुठी तांदूळ, एक मूठ उडदाची डाळ, अर्धी मूठ चणा डाळ आणि किंचितसे मेथी दाणे. आता हे सगळं मिश्रण आपण सात ते आठ तास भिजवून ठेवूया. साधारण सात ते आठ तासांनी आपण हे मिश्रण वाटून घेणार आहोत आणि वाटताना त्यात एक मूठ जाडे पोहे भिजवून घेऊन वाटणार आहोत. जाड्या पोह्यांनी आपले हे डोसे छान हलके होतील आणि पीठ फुगायला मदत होईल. आता आता आपण इथं मिश्रण सगळं छानपैकी असं रवाळ असं वाटून झालेलं आहे. आपण परत ते सात ते आठ तास फर्मेंट व्हायला ठेवूया. सात ते आठ तासांनी आपलं पीठ छान फुगतं. आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया आणि वाटलंच तर थोडंसं पाणी घालून हे मिश्रण एकजीव करून घेऊया. किती छान हलकं दिसतंय पीठ हातालाच. थोडंसं पाणी घालूया. अगदी पेपर डोसा इतकं पीठ आपण पातळ करणार नाही आहोत. उत्तप्पा इतकं थोडंसं घट्ट थोडंसं सैल असं ठेवणार आहोत. आता आपण एक तवा तापत ठेवूया आणि तव्याला तेलाचं ग्रीसिंग करून घेऊया. एक चमचाभर तेल तव्यावरती सोडून घेऊया आणि एक पळी डोशाचं बॅटर या तव्यावरती घालून घेऊया. थोडंसं असं पळीच्या साहाय्याने पसरवायचं जेणेकरून त्याला छिद्र पडतील. छान अशी जाळी पडते या डोशाला. आता आपण झाकण ठेवून दोन ते तीन मिनटं शिजवून घेऊया. हे डोसे आपण एकाच साईडने शिजवणार आहोत.
वाव, मस्त अशी जाळी पडलेली आहे आपल्या डोशाला. खालून क्रिस्पी, वरून मऊ लुसलुशीत असा परफेक्ट आपला हा मुष्टी पोळा खाण्यासाठी तयार झालेला आहे. छान असा गोल्डन ब्राऊन कलर आलेला आहे त्याला. हा बघा, परफेक्ट असा आपला हा मुष्टी पोळा आपण खोबऱ्याच्या चटणीसोबत सर्व करू शकतो. रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. त्याचबरोबर तुमच्या प्रतिक्रियाही आम्हाला कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.